अशी एक चर्चा आहे की जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके हे पुन्हा एकदा शरद पवार या गटामध्ये यायला इच्छुक आहेत. काही कार्यकर्ते देखील शरद पवार साहेबांना भेटून देखील आले.
याची अजिबात सुतराम शक्यता नाही. पवार आदरणीय पवार साहेबांनी सांगितलेले, आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलेले की गेलेल्या लोकांना परत घेणार नाही, त्याच्यामुळं ही शक्यता शक्यताच राहील.
तुम्हाला काय वाटतं?
माझ्या माहितीप्रमाणे पवार साहेबांनी ज्यावेळेस खासदार साहेबांच्या घरी दौरा केला, त्या दौऱ्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ज्यांनी महाविकास आघाडीचं काम केलेलं आहे, खासदारांना निवडून आणण्यासाठी ज्यांनी प्रचार केला आहे, त्यातली त्यातलाच एक उमेदवार असणार आहे, बाकीच्या उमेदवारांचा विचार होणार नाही, हे साहेबांनीच त्यावेळी स्पष्ट केलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं? तर हे अतुल बेनके मध्यंतरी तटस्थ राहिले, मग शरद अ, पवार गटाला सोडून ते अजित पवारांकडे गेले, अजित पवार हा सच्चा माणूस आहे असं विधान केलं आणि आता पुन्हा अशी चर्चा आहे का ती शरद पवार गटामध्ये यायला इच्छुक आहेत.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक नेते मंडळी अनेक प्रकारचे विचार मांडत असतात. आपण सातत्याने टी व्हीवर पाहता कोण माणसं इकडे येतात जातात. हा जरी प्रकार असला तरी आमच्या पक्षाचं धोरण असं आहे की संकट काळात पवार साहेबांच्या बरोबर जी माणसं राहिली आणि ज्यांनी पवार साहेबांचे हात बळकट करण्याचा आणि मदत करण्याचा प्रयत्न लोकसभेच्या निमित्ताने केला, अशाच लोकांना संधी देणार आहोत असं पक्षाचं धोरण आहे. आणि मला वाटतं पत्रकारांनी देखील त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. अशा गोष्टींचं फार महत्त्व वाढवण्याचं देखील काही कारण नाही.
जाणीवपूर्वक अशा बातम्या पेरण्यात येतात किंवा कार्यकर्त्यांना तिथं पाठवण्यात येतं असं वाटतं का?
काहीतरी वेगळी कृती करून पक्षामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न आहे, परंतु जनतेमध्ये संभ्रम निर्माण होणार नाही, कारण जुन्नर तालुक्यातील जनता ही सुज्ञ आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये घाबरण्याचं किंवा काही वेगळं होण्याचं काही कारण नाही.
मतदार हा शरद पवारांना फसवणार नाही. कार्यकर्ते किंवा नेते मंडळींच्या मध्ये काय चालतं याच्यापेक्षा मतदार हा सातत्याने साहेबांच्या बरोबर आहे.
उमेदवार हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील.
मग शरद पवारांनी अतुल बेनकेंना दिल्यावर मग काय करायचं?
ते वरच्या लेवलचा विषय आहे, त्यांच्या विचारात आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही, परंतु असं सुतरामही होणार नाही. त्यांनी आता अंकुश शेट्टी मागाशीच सांगितलंय की खासदार अमोल कोल्हे साहेबांना ज्यांनी मदत केलेली आहे निवडून येण्यासाठी त्यांचाच विचार केला जाईल, हे निक्षून अंकुश शेट्टींनी आता सांगितलेलं आहे. ते पूर्वी पवार साहेबांनी संपूर्ण पत्रकार परिषदेत सांगितलेलं, त्याच्यामुळे आता त्याच्यात वेगळं बोलण्यासारखं काही कारण नाही.
म्हणजे तुमच्या लेखी अतुल बेनकेंना परतीचे दार बंद आहेत.
हो, शंभर टक्के.